नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज आपण एक नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पालघर जिल्ह्यातील नालासोपारा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. हा नालासोपारा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. या मतदारसंघात पालघर जिल्ह्यातील वसई विरार महानगरपालिकेच्या क्षेत्राचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या नालासोपारा विधानसभा मतदारसंघास एकशे बत्तीस क्रमांक दिलेला आहे. हा नालासोपारा विधानसभा मतदारसंघ पालघर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि या पालघर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा नालासोपारा विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. भौगोलिकदृष्ट्या कमी क्षेत्र असणारा हा नालासोपारा विधानसभा मतदारसंघ आहे, कारण शहरी लोकवस्ती दाट लोकवस्ती असल्या कारणाने भौगोलिक क्षेत्र कमी असल्याचं दिसून येत आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून बहुजन विकास आघाडीचे उमेदवार क्षितिज ठाकूर हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख एकोणपन्नास हजार आठशे अडुसष्ट मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे प्रदीप शर्मा यांना एक लाख सहा हजार एकशे एकोणचाळीस मते मिळाली होती. अशा प्रकारे त्रेचाळीस हजार सातशे एकोणतीस मताच्या मताधिक्याने क्षितिज ठाकूर हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. क्षितिज ठाकूर हे सलग तिसऱ्यांदा या मतदारसंघातून विजयी झाले, दोन हजार नऊ, चौदा आणि एकोणीस. एकूणच या मतदारसंघावर बहुजन विकास आघाडीचा प्रभाव असल्याचं दिसून येत आहे. आपण मागील लेक्चरमध्येच बघितलं होतं की पालघर जिल्ह्यातील वसई, नालासोपारा, बोईसर या विधानसभा मतदारसंघावर बहुजन विकास आघाडीचा प्रभाव असल्याचं दिसून येत आहे. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत.
दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत क्षितिज ठाकूर यांनी पुन्हा विजय मिळवला होता. त्यांनी भाजपच्या राजन नाईक यांचा पराभव केला होता. शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. चौथ्या क्रमांकावर काँग्रेस आणि पाचव्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत युती आणि आघाडी असल्याकारणाने युतीकडून ही जागा शिवसेनेला शिवसेनेने माजी पोलीस अधिकारी प्रदीप शर्मा यांना उमेदवारी दिली होती आणि आघाडीकडून बहुजन विकास आघाडीचे उमेदवार क्षितिज ठाकूर यांनी प्रदीप शर्मा यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर संघर्ष सेनेच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात पुन्हा क्षितिज ठाकूर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. आता बाकी दुसऱ्या पक्षाकडून या मतदारसंघामध्ये किती प्रभावी उमेदवार दिले जातात यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.